दुःखाची निवृत्ती सुखाचे सुख पाहता श्रीमुख गोविंदाचे. कारण का दुःखाची निवृत्ती झाली पाहिजे आणि सुखाची प्राप्ती झाली पाहिजे, लक्षात घे. कारण दृष्टांत देऊन सांगतो, लक्षात ठेवा, लक्षात घे. ज्या मुलीनं जी रीतसर लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर हळद लागलेली आहे, साखरपुडा झालेला आहे, ती काय झाली? रीतसर नांदाला निघून गेली. लक्षात ठेवा, मी दुःख आणि सुख सांगतो, लक्षात ठेवा. रीतसर काय केली? नांदाला गेली. जर एखादी पळून गेली तर बोला ना, हो. दृष्टांत नीट ऐका, सिद्धांत महत्वाचा आहे. ज्या मुलीचं रीतसर लग्न झालेलं आहे त्या मुलीनं सुख काय केली, दुःख हित ठेवली आणि सुख भोगायला तिथे गेली. आणि जी मुलगी पळून गेली ती मुलगी काय केलं? हा हित काय ठेवली? दुःख हित ठेवली का सुख हित ठेवली आणि दुःख भोगायला तिथं गेली. हो, कारण का दुःखाची निवृत्ती सुखाचे सुख. आणि त्या टायमाला काय करते लक्षात ठेवा, तिकडून माहेरा जाऊ येते, गुडगुडा बोलायला लागते, आई माझं सगळं चांगलं का, सासरा चांगला आहे, सासू चांगले आहे, आपल्या सासू नाही बरं का, हा लक्षात ठेवा, हा ती सासू, हो सासू चांगली आहे, मला काय कधी हो, कारण का आता मी तो ग्रंथ वाचायला होतो दोराबाई पशी ह्याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये, बरोबर ना, श्रावण महिन्यामध्ये का मला पण स्तुती करायची नाही, तिनं माझ्या ग्रंथ बसायला सून बसले, सुनाला लक्षात ठेवा काय करायचे, दूध पाजायची, काय करायची, दूध पाजायचे आणि वाघमारे मला चहा पाजायचे.
हो, कारण तुम्ही जर आता जर सुनेची सेवा केली, तुमच्या ज्या अवताला उपयोग होईल त्यावेळेला तुमची सून सेवा तुमची करा. तुम्ही जर सुनेला आता त्रास दिला, तुमचं म्हातारपण लय अवघड आहे हो. रक्कम देऊन सांगू लगेच. कारण का जर तुम्ही साडी बाबळी आपल्या आंब्याच्या झाडावर टाकली वाळू घालण्यासाठी आणि दुसरी साडी टाकली बोरीच्या झाडावर, कुठली साडी लवकर निघल? हा वा वा, कारण का आंब्याच्या झाडावरली साडी लवकर निघल, परंतु जे बोरीच्या काट्यामध्ये आहे ना टाकलेली, हा तिथं माहिती तुम्हाला सांगू का, त्या तीन काट्या असतात बोरीच्या झाडाला. एक असतो वाकडा, एक असतो सरळ आणि एक असतो तिरपा. इकडे सोनं पळाला की आडवा काकडा म्हणतो इकडे काय करतो, त्याला अडकावून धरतो. काय करतो, त्याला अडकावून धरतो. हो, आणि ती लांब काकडा आहे ना, झटके देतो त्या माणसाला. म्हणून शक्यतो सुनेची सेवा करत जा, कारण का तुम्हाला म्हातारपणी तिचा उपयोग होईल. लक्षात विठाला विठाला. आता जरा इकडे या, बाहेर या जरा, बाहेर शास्त्राची जरा. हो, हा मोबाईल आहे, मोबाईल. मी दुःखाची निवृत्ती सांगतो बरं का. मोबाईल आहे, मोबाईल किती हजाराचा आहे हो? हा, साठ हजाराचा मोबाईल आहे, साठ हजार. आता माझं रेकॉर्डिंग चालू आहे ना व्हिडिओ, तो किती आहे? नव्वद हजाराचा मोबाईल आहे, नव्वद हजाराचा मोबाईल, लक्षात घ्या. परंतु हँडसेट आहे, लक्षात ठेवा त्या. हा, आणि लक्षात ठेवा, तो जर मोबाईल असेल, हँडसेट असेल, किती? साठ हजारचा चालतो का? चालतो का? त्याला सिम कार्ड टाकावं लागेल, सिम कार्ड. आता सिम कार्ड घ्यायचं म्हटलं, कागदपत्र घ्या आणि किती घेऊन जा. हो बरोबर. आता इकडे या आता. हो, हे हँडसेट आहे. कोण आहे इकडं? हँडसेट आहे हा, त्याच्यामध्ये सिम कार्ड आतमध्ये बसलेलं, लक्षात ठेवा. जर जर तुमचं सिम कार्ड बंद पडू नये वाटत असेल तर काय केलं पाहिजे? बिल पेड केलं पाहिजे. कुठल्याही कंपनीचा असू द्या, वोडाफोन असू द्या, एअरटेल असू द्या, डुमकुवर असू द्या, कोण्याही कंपनीचा असू द्या, ते काय म्हणतात? आमचं बिल पेड करा. काय म्हणतात? आमचं बिल पेड करा. बिल जर पेड नाही केलं, तुमचा हँडसेट चालणार नाही. तस आमचे पंचमहाभूत घेता हो, आणि.
जर तुम्ही आमच्या पंचभूताचा जर वापर नाही केला, तुमचा हँडसेट कधी बंद पडली सांगू शकत नाही. लक्षात ठेवा. मग तुम्हाला रेंज मध्ये जायचं असेल, नेटवर्क मध्ये जायचं असेल, तुमची बॅटरी चार्ज पाहिजे. जो कुणी आज वाघमारे महाराजच्या कीर्तनामध्ये आला, बॅटरी चार्ज करून गेला, त्याच्या हँडसेटला कधीच परिणाम काय होणार काय होणार नाही, बंद पडणार नाही. ही म्हणजे एकनाथ नामदेव महाराजाला माहित होता, म्हणून नामदेव महाराज गवळणीच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
रंगली.